साखर झपाट्याने वाढवणारे पदार्थ. नमस्कार, आज आपण एक अशा पद्धतीबद्दल बोलणार आहोत जे आपल्या रक्तातील साखर झपाट्याने वाढवतात. हल्लीच्या काळात प्रक्रिया केलेल्या पदार्थाचे सेवन खूप वाढले आहे आणि ते आपल्या आरोग्यासाठी चिंताजनक आहे. तज्ज्ञ सांगतात, प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे हे अनेक आरोग्याच्या समस्यांसाठी, विशेषतः मधुमेह आणि हृदय रक्तवाहिन्यांसंबंधी असंसर्गजन्य गुंतागुंतीसाठी जबाबदार असलेल्या मुख्य घटकांपैकी एक आहे. हे पदार्थ अनेकदा आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनले आहेत. चला तर मग मुख्य प्रकार पाहूया. नंबर एक, ब्रेकफास्ट सिरियल्स. या श्रेणीतील पदार्थ जसे की कॉर्न फ्लेक्स, ओट्स, पोरीज आणि म्युस्ली असे अनेक पदार्थ भरलेले असतात. जरी नाश्त्यामध्ये ते सोपे असले तरी ते साखरयुक्त असतात किंवा ते प्रक्रिया केलेले असतात. त्यामुळे आपल्या शरीरातील साखर झपाट्याने वाढू शकते. लहान मुले आणि किशोरवयीन मुलांमध्ये प्रीबायोटिक वाढण्याचे हे एक महत्त्वाचे कारण बनले आहे. नंबर दोन, रेडीमेड आणि सुविधाजन्य अन्न. हो, साखर वाढण्यामागे हे एक मुख्य कारण आहे. लॉकडाऊन नंतर या पदार्थांची मागणी प्रचंड वाढली. Instant noodles, ready to eat cookware आणि विविध प्रकारचे सॉस यामुळे साखर झपाट्याने वाढली. तज्ज्ञ सांगतात, अल्ट्रा प्रोसेस फूड हे पटकन खाण्याचे अन्न आहे, पण ते अजिबात आरोग्यासाठी नाही. आणि अल्ट्रा प्रोसेस फूडमध्ये खूप रिफाईंड साखर, कार्बोहायड्रेट्स आणि सॅच्युरेटेड फॅट असतात, जे शरीरासाठी हानिकारक आहेत. नंबर तीन म्हणजे खारट स्नॅक्स. हो, खारट स्नॅक्स जसे की बटाटा chips, tortilla chips, pulp snacks, popcorn, savoury biscuits आणि विविध भारतीय नमकीन जसे की खारट स्नॅक्स आपण खूप प्रमाणात खात आहे. यामुळे यामध्ये जास्त प्रमाणात मीठ असते, फॅटचे प्रमाण देखील खूप जास्त असते, त्यामुळे साखर झपाट्याने वाढते. पण यात असलेल्या स्टार्चमुळे ते रक्तातील साखर वाढवण्यास कारणीभूत ठरते. एक्सपर्ट सांगतात, जर तुम्ही स्टार्चपासून बनलेले बरेच चिप्स किंवा बटाटे स्नॅक्स खात असाल आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्ही स्वतःला मधुमेहापासून वाचवत आहात, तर तुम्ही चुकीचे आहात. नंबर चार, चॉकलेट आणि साखर मिठाई. या प्रकारात गोड बिस्किटे, ice cream, frozen desserts, cake, pastry यांचा समावेश आहे. गोड बिस्किटे जी अनेकदा मुलांद्वारे सहजपणे खाल्ली जातात, त्यात साखरेचे प्रमाण खूप जास्त असते. हे पदार्थ रक्तातील साखर झपाट्याने वाढवतात आणि आरोग्याला चांगले नसतात. आणि शेवटी नंबर सहा म्हणजे पेये, जी साखरेसह आणि साखरेशिवाय देखील असतात. या श्रेणीमध्ये कार्बोहायड्रेट पेये, कोला, फ्लेवर्ड मिल्क असतात. जरी ज्यूस आणि फ्लेवर्ड मिल्कमध्ये आरोग्यासाठी चांगले वाटत असले, त्यामध्येही साखरेचे प्रमाण लक्षणीय असते. कृत्रिम स्वीट नंतर वापरलेली साखरयुक्त पेय देखील पूर्णपणे सुरक्षित नसतात. त्यामुळे डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार स्वीटनर्सना संभाव्य कार्सिनोजेन म्हणून वर्गीकृत केलेले आहे. ही पेये दीर्घकाळात आरोग्याच्या समस्या निर्माण करू शकतात. आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली आपल्या हातात आहे. प्रक्रिया केलेले आणि साखर वाढवणारे पदार्थ टाळा. त्यामुळे नैसर्गिक आणि पौष्टिक आहाराला प्राधान्य द्या. निरोगी रहा, आनंदी रहा. Happiest Health Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.